हाय हॅलो नमस्ते, मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आहे. आत्ता वाजल्यात सव्वा अकरा आणि शंभूचं स्कूल तर सुटून गेले. बघा माझं घरातलं सगळं नेहमीच रेग्युलर काम असतं ते सगळं झालं. तर मी आता जाणार आहे शंभूला आणायला आणि आफ्टर लॉंग टाईम बाद मी मम्मीकडे जाणार आहे. बरेच दिवस झालं गेले नाही, तर म्हटलं एकदाच जाऊन यावं, बघावं काय चाललंय काय नाही ते. तर असंच पुढे कंटिन्यू बघा. चला, आज मम्मा खूप लवकर आली ना स्कूलमध्ये तुला घ्यायला. तर बघा शंभूचं काल आम्ही हेअर कट केलाय, मस्त मस्त शंभू शायनिंग मारते ना. ओ हो, किती लवकर आले. ॲक्च्युली स्कूल कधीच बंद झालंय, सुटलं. हा एकटाच राहिलेला स्कूलमध्ये आहे ना शिल्लक, सगळे फ्रेंड्स गेले ना घरी, तू एकटाच होता.
मी तिथं थांबलेलो.
हां, तो तिथं असेंब्ली करत होता ना. हां बरोबर. चला आता चला. तर बघा आले पण घरी मी, म्हणजे शंभूला घेऊन मम्मीकडे गेले पण तिकडे मम्मीने जेवण वगैरे बनवलेलं, तर तिथंच जेवण वगैरे करून मी आले फायनली घरी. आणि मला एक पार्सल रिसीव्ह झाले ते दाखवते. तर शंभू बघा क्लास स्कूलवरून आले आले पहिलं बॅट घेतली हातात, का तर त्याची न्यू बॅट आहे ना म्हणून तर शायनिंग मारतो आहे ना. नवीन बॅट नवीन बॅट दाखवण्यासाठी घेतली त्यांनी म्हणजे हातात. हा खूप बदमाश आहे. म्हणजे आम्ही परवा तिकडे दीपोत्सवाला गेलेलो तेव्हा शंभूला मम्मी पप्पांकडे सोडलेलं, म्हणजे त्याच्या आईबाबांकडे. तर त्यांनी त्यांच्याकडून बॅट घ्यायला लावली, मला बॅट पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. कारण मला मागितलं तर मी त्याला काहीच घेत नसते, म्हणून त्यांनी त्यांच्याकडून घेतली. तर मला तुला तुम्हाला एक गोष्ट सांगाय दाखवायची की मला काहीतरी रिसीव्ह झाली ना, अशी गोष्ट आहे की जी की मला पहिल्यांदा इन्स्टावरून रिसीव्ह झाली आहे. म्हणजे हमेशा तर साड्या साड्याच होतात रिसीव्ह. तर हा बघा, हा अशा टाईपचा ड्रेस आहे. ए शंभू धर रे जरा बॅकने व्हिडिओ काढ.
हा.
तर बघा आता व्हिडिओ काढायला कोण नाही, तर मी शंभूला उभं केले मोबाईल पकडून. तर माझं पोरगा आता हाताखाली आले. तर हा मला ड्रेस रिसीव्ह झालाय. तर म्हणजे सुंदर आहे, फुल असा घेर आहे ह्याचा, अम्ब्रेला घेर टाईप, आणि वरती नेकला आणि स्लीव्हजला अशी वाली डिझाईन आहे. तर ते खूप सुंदर वाटतंय, मस्त आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्याला मध्ये कमरेला लावायला हा असा वाला बेल्ट आलाय, जो की खूप छान असा अट्रॅक्टिव्ह वाटतोय. आणि ह्याचा लुक म्हणजे जेव्हा हा बेल्ट आणि हा ड्रेस घालेल तर तेव्हा खरंच खूप छान दिसणार आहे. घातल्यानंतर तर तुम्हाला दिसेलच, मी जस्ट असं दाखवते. आणि त्याच्यासोबत हा वाला कपडा आलाय. I don't know की ही ओढणी आहे का हा काही ड्रेसचा कापड आहे माहित नाही, पण ओढणीची साईज तर ड्रेस आहे की ओढणी म्हणजे का कापड का आलाय हे माहित नाही, पण मला असं वाटतं I think हा दुपट्टा म्हणून दिला असेल, पण ह्याच्यावरती तशी तर गरज नव्हती दुपट्ट्याची, तरी पण आलाय. ठीक आहे, तर मग जर तुम्हाला हा ड्रेस आवडला असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. आता आमचा झालाय टी टाइम. टी तर काय आम्ही पितच नाही, मिल्क टाइम झालाय म्हणायला पाहिजे. तर शंभू ट्युशनला गेलेला, ट्युशनवरून आला पण थोडा वेळ खेळला बाहेर. मी पण बसलेले, पण झालं काय बाहेर आमच्या इथं खूप सारे मच्छर आहेत, तुफान मच्छर आहेत, तर बाहेर खूप सारे मच्छर झाले. तर आता वाजले सव्वा सात. इकडे देवाची बत्ती वगैरे झाली, देवाबत्ती झाली. आता आम्ही बसलोय दूध आणि बिस्किट खायला आहे ना शंभुडी. तर शंभूचं फेवरेट बिस्किट कोणतं आहे?
पार्ले. तर मी खूप दिवसानंतर आज पार्लेचं बिस्किट आणले आणि म्हणजे असं फील केलं ते हातात घेऊन की आम्ही जेव्हा लहानपणी होतो तेव्हा हा पार्लेचा पुडा आहे ना ह्याच्या डबल होता पाच रुपयाचा, आणि आता हा केवढीसा झालाय.
बघू.
प्राईस मात्र तीच आहे पण क्वांटिटी खूप कमी झाली, ते मला आत्ताशी नोटीस झालंय कुठं. तर आता दूध बिस्किट खायचे आणि आता मला जायचंय हळदी कुंकाला.
खाऊ का लगेच?
तर खा ना, कर चालू तो हळदी कुंकाला.
काय कुठे जायचं?
तर मला जायचं आहे हळदी कुंकू करायला आणि खरंच असं कुठे बोलवलं की कंटाळा येतो, कारण हळदी कुंकू म्हटलं की काय होतं की साडी घालायला लागते ड्रेसवरती, तर हळदी कुंकूला जाता येत नाही आणि मग त्या सगळ्या गोष्टींचा खूप कंटाळा येतो.
अरे काय हळदी कुंकू करती मम्मा? मम्मा काय हळदी कुंकू करते राव,
मग काय करायचं राव, हा नुसतं बसायचं, हळदी कुंकू नाही करायचं.
नुसतं बसायचं तर.
तर आता मला आल्या कंटाळा, पण आता जावं तर लागेलच कारण बोलवलं तर नाही तर नाही म्हणतायत असं. तर आता बघूयात, <laughs> घालते कुठली तरी साडी नाही येते जाऊन. तर या तुम्ही पण दूध बिस्किट खायला. <laughs> बोला शंभू.
या मोबाईल मधलं ना.
काय काय करा या मोबाईल मधनं घुसा ना. तर झालं बघा. आणि आता मी म्हटलेलं की आता आवरायला घ्यावं हळदी कुंकासाठी, तर तेवढा त्यांचा फोन आला की ते येत आहेत ऑफिसवरून लवकरच. तर म्हटलं आता ठीक आहे, ते आले की त्यांच्या आधी घाई असते की जेवायला वाढ जेवायला वाढ, आणि नेहमीप्रमाणे खूप सारं टेन्शन असतं की जेवायला बनवायचं काय. तर आफ्टर लॉंग टाईम बाद मी अंड्याचं काहीतरी बनवणार आहे, अंड्याचं असं मेनू बनवायचं आहे. बघूयात आता काय बनवते. कालवण तर मला अंड्याचं अजिबात आवडत नाही, पातळ रस्सा असतो तो अजिबात आवडत नाही अंड्याचा. एकतर अंड्याची पोळी किंवा भुर्जी आवडते किंवा मग ग्रेव्ही. तर आता तसंच काहीतरी करते, त्यातलाच बघूयात आता काय करते. आणि मग जेवण झाल्यानंतरच हळदी कुंकाला जाऊन येते. अंडा करी करायचं ठरवलं आणि झालं काय, अंडा करीसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टोमॅटो पाहिजेत. टोमॅटोच नव्हते तर बघा शंभू आणि मी गेलो आणि टोमॅटो आणि भेंडी तर दिसली की शंभू सोडत नाही कधी. भेंडी दिसलं का पहिल्या शंभूच असतं मम्मा भेंडी घे. मग आम्ही ते घेऊन आलो. आता हे तर जवळपासच आले असतील, अजून तर माझं काही कशातच काही नाही. तर आता पटकन स्वयंपाक करते आणि मग पुढे तुम्हाला दाखवते. निघाले हळदी कुंकूला. तर ही वाली साडी घातली आहे ब्लॅक कलरची, ब्लॅक आणि त्याच्यावरती रेड ब्लाऊज. आणि मेकअप तर काय केला नाही, ओनली लिपस्टिक लावून चालले, कारण आता वाजत पावणे नऊ, ह्यांचा तर अजून तपास नाही जेवायला यायचा. आणि स्वयंपाक बऱ्यापैकी झाला आहे, भात भाजी वगैरे वाटण वगैरे काढून ठेवले, फक्त भाजीला फोडणी द्यायची राहिली. म्हटलं आल्यानंतर गरम गरम करूयात असं. तर आता जाते हळदी कुंकूला, कारण निम्म्या रात्रीला तर हळदी कुंकूला जाणं नाही बरोबर वाटणार ना. माझ्या डोक्यात होतं हे आले लवकर तर जेवण वगैरे करून जायचं, पण एवढ्या उशिरानं हळदी कुंकूला जायला नाही चांगलं वाटणार, म्हणून मग येते जाऊन आधीच.
आली अंबाबाई आमच्या घरची आली इथं.
टू झाड भेटले.
अरे टू टू झाड राहू दे, किती वेळ झालं मी येऊन थांबलोय. किती वाजले बघ.
अहो मी तुमची वाट बघितली, मी लय उशीर तुमची वाट बघत होते. म्हटलं जेवण करून जाऊया, तुमचा तपासच नाही. मग मी म्हटलं काय रात्रीच्या बारा वाजता जायचं का हळदी कुंकाला, आणि नेमकं मी इथनं निघाले तुम्ही आले, असं झालं.
मी हेलिकॉप्टरने नाही येत, गाडीवर येतो ऑफिसमधून. हा
मी तिथे जाऊन ती टेकलीच होती. तर बघा दोन दोन छान आहे म्हणजे हळदी कुंकासाठी हे वाण मस्त भेटलंय.
चल आवर, जेवण बनवलंय का?
आणि दोन फुलांचे, एक आहे पिंक कलरचं फुलं आणि एक आहे व्हाईट फुलं.
आणि किती दिवस हे किती दिवस हे जगवणार झाड तू?
मी तर पुरेपूर प्रयत्न करणार आहे माझ्या परीने जगवायचं. आता ते जगतात होणार नाही
मी प्रयत्न करणार पण ते प्रयत्न सक्सेसफुल होणार नाहीत रेग्युलर प्रमाणे.
नाही होतात की बाहेरची झाडं बघा, एवढंच की माहित नाही कुंडीतली झाडे माझ्याकडनं वाढत नाहीत, पण आता ह्यांना मी पुरेपूर प्रयत्न करून वाढवणार आहे.
वाढवणार आहे. हम्म. आणि जेवण झालंय?
बाहेर नाही भाजी करायची.
अरे म्हणजे तू हळदी कुंकूच करत बसली होय, जेवण कधी करणार?
अहो करते हो, दोन मिनिटं लागतील, तुम्ही फक्त फ्रेश व्हा, लगेच करते फटाफट.
जरा शायनिंग मारते का तू?
विषय आहे का आपलं, असंच असतं.
हे साडीमध्ये जरा शायनिंग मारल्यासारखीच वाटती थोडीशी.
गाडी एवढी घाई घाई घातली की पिन पण नाही केली, म्हटलं राहू दे तिकडं.
कुठं आहे पिन?
हे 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 असं सोडलं, हे असं नव्हतं केलं.
पिन म्हणजे? हां हा का, बरं ठीक ठीक चालतं ओके.
आवरा चला फ्रेश व्हा.
काय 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 काय
काही नाही ग बसा. म्हणजे कुठला एखादा व्हिडिओ जर माझा जास्त झाला तर ह्यांना श्रेय गायचं असतं प्रत्येक गोष्टीचं. म्हणा मी काढलं, मी माझ्यामुळे असं याव त्याव.
मग कोण जा त्याला त्याला सांग त्याला सांग काढायला, बघू तुझे व्हायरल व्हिडिओ होतात का. ते शायनिंग मारली हे काय गरज आहे का ते एवढं करायची, ते डोक्याला शायनिंग करायची, स्टाईल करतोय.
असंच असतं आमचं.
हे भारी वाटतंय ना इथं,
अबिडो स्टाईल
यस, ते भारी वाटतंय.
मस्त वाटतंय, पण इथं नावच चुकीचं आहे जरा, जाऊ दे आता ते रोज रोज काय सांगायचं नाव चुकीचं हे.
स्टाईल.
काय आहे हे, नुसतेच पार्सल गोळा करत असते, नुसते पार्सल गोळा करते.
तर हा हे आजचं मला असं काहीतरी पार्सल आलंय. इथं बसू.
चिवडा.
राम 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 राम, केस अडकली.
ए राम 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 राम, ए राम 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 कशी करते रे तू?
मी सांगू का काय? मी सांगू का काय मम्मा?
काय
चिवडा
चिवडा? ह्याला कोणी सांगितलं चिवडा?
मला आधीच माहिती असतं.
पण मी ओपन नाही केलेलं. तर हे पार्सल मला मुंबईवरून रिसीव्ह झालंय. तर ह्याच्यात चिवडा आहे असं तर एवढं माहितीये, पण आता कसला चिवडा आहे आणि काय, आणि खरं तर चिवड्याची वगैरे ऍडव्हर्टाईज करणं थोडंसं ऑड वाटतंय, पण झालंय काय ते थोडेसे ओळखीचे होते तर त्यांना नाही नाही मला बोलता आलं.
मुंबई ओ भाई साहब.
सो म्हणून मग मी घेतला फायनली. तर आता बघूया त्याच्या आतमध्ये काय आहे.
ऑड काय वाटायचं तेव्हा? घ्या चिवडा म्हणायचं. खोल खोल पटकन.
अय अरे तिथून कुठून हे अरे कुठे दाखवते बघ.
आई इकडे आई
अरे अरे बावड, थांब थांब थांब.
मी तरी म्हणते हे खोलू नका खोलू नका इतक्या वेळ झालं मी
अरे सरळ सरळ एरो दाखवलाय की तुला पण काय येडे रे.
माझ्या लक्षातच नाही आलं. मी बसले इकडं, ते ॲरो बघितला, पण मी म्हणलं असं कशाचं, म्हणजे शंभूला कळलं काय हे ॲरो इकडं दाखवलंय म्हणजे इकडून खोलायचंय.
बघ बघ
येडी.
हे कुठली काय, कुठंतरी स्कूलमध्ये जायला पाहिजे होतं हिने.
मला वाटतं शंभू सोबत आता युकेजी ला ऍडमिशन घेते हाय का नाही?
घे घे ऍडमिशन, तेवढंच हुशार होईल. येणार आहे
टेंटला घे की.
कितीला
कुठं घेऊ?
टेंट टेंटला
डायरेक्ट टेन्थला घेऊ का?
टेन्थला टेन्थला
टेंटचे मॅडम लय मारते बा,
<laughs> टेन्थच्या मॅडम मग तुला समजल
म्हणजे तुला समजल.
मार खाऊन ना
कसं असतं स्कूल ते, है ना रे?
कसला असेल रे, म्हणजे मम्माला मार बसू दे का? फायनली आता हे बघा भरभरून चिवडे आलेले आहेत.
<laughs>
आता आमची महिनाभर तरी नाश्त्याची सोय होतीये. तर चितळकर बंधू ह्यांच्याकडून मला हे रिसीव्ह झाले. हे बघा तिखट शेव आली आहे ह्याच्यात, आणि हे आहे भडंग भेळ. बघूनच तोंडाला पाणी सुटायला लागले. राहिले शंभुडी, ये ना तू तिकडे का थांबलायस या. आणि हे आहे लसूण चिवडा.
धर, पकड पकड.
थांब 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 थांब, लसूण चिवडा दाखव. बरं ठीक आहे. हां
तर हे आहे मिसळ मिक्स,
हम्म, मिसळमध्ये टाकायचं.
लय पाणी सुटले वाटतं.
लयच पाणी सुटलंय ना. आणि हे आहे डाएट चिवडा जो की पोह्यांचा असतो. हा तर खूप सुंदर असणार आहे, मस्त असेल है ना.
हम्म, हम्म.
हा आहे डाएट चिवडा.
मला ही शेवडा
आणि ह्याच्यात आहे कचोरी.
कसली कचोरी?
कचोरी माहित नाही,
शेगाव कचोरी का?
कचोरी कचोरी.
नुसती कचोरी लिहिले, माहित नाही आता कसं असेल. मी फर्स्ट टाइम अशी काहीतरी.
संपलं?
हा तर बघा हे सहा पॅकेटचा सेट आहे, हा म्हणजे कॉम्बो सेट आहे. ह्यांच्याकडे ऑफर आहे, जर तुम्हाला हे ऑर्डर करायचं असेल तर नक्की मला कमेंट करा, मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देईल. आणि हे सगळं तुम्हाला कुठेही जायची गरज नाहीये, हा असा कॉम्बो सेटचा पूर्ण बॉक्स तुमच्या घरी हजर होईल. <laughs> तर कुठेही घर सोडून जायची गरज नाही. आणि मस्त असं टेस्टी टेस्टीच असणार आहे चितळकर बंधूंचं आहे. आणि हे बघूनच म्हणजे खूप छान वाटते, तोंडाला पाणी सुटायला लागलं आहे ना शंभुडी.
<laughs> अरे
तर चला आता मी पट पहिलं भाजी बनवते, मग जेवतो आणि मग जेवतानाच ह्याची टेस्ट बघूयात, आहे की नाही.
हम्म, हम्म.
हम्म, चला
हा.
चला चला चल चल चल.
वा, काय केलं हे?
अंडी फ्राय
पण का म्हणजे फ्राय का करायचे असतात?
असं छान लागतात ते खाताना, त्याची टेस्ट मस्त लागते, वेगळी लागते थोडेसे नाही.
आणि तसेच खाल्ले तर काय टेस्ट बिघडणार आहे का?
हा आणि ते तसंच खाल्लं की ते तोंडाला गेलं की इकडे इकडे असं पळतो ताटातनं.
मग ते पळतं म्हणून का?
बरं हे अर्धे अर्धे तुकडे करू का ग्रेव्हीमध्ये टाकायला अंड्याचे, का अख्खेच राहू द्या?
हे अख्खेच बरेच.
अख्खेच राहू द्या का? हा कारण ते अंडे अर्धे तुकडे केले की त्यातलं मधलं पिवळं बलक ते सगळं मिक्स होतं आहे ना भाजीत.
ते नाही चांगलं लागत मग, ते असंच बरं आहे.
हम्म.
ते तर मला येलो आवडत नाही.
हा, शंभूला येल्लो आवडत नाही.
आणि शंभूला तर येलो आवडतच नाही.
शंभू फक्त व्हाईट व्हाईट खातो, म्हणजे जो चांगला आयटम आहे तोच खातो तो, आहे का नाही? अरे वा वा, अंड
अंडो पांडोचा मेनू,
अंड, ग्रेव्ही, कांदा, भात, चपाती, शंभू.
भात, चपाती. हम्म. आणि हा चिवडा तर हा वाला चिवडा शंभूने ओपन केला तर तो वाला छान आहे.
रोजच कांदा असतो.
आणि हे काय लसूण चिवडा वगैरे नको, हे भडंग माझ्या फेवरेट आहे, पण मला हा वाला जो पोह्यांचा आहे ना डाएट चिवडा, हा वाला
यो यो
हम्म,
ट्राय करायचा एक मिनिट.
हे मला लय
ते भारी आहे, ते खायला
हा मस्त असणार
आवडतो.
खायला भारी
आहे,
मग हे मला
लागतो तो.
भारी असणार आहे.
ना लय आवडतो.
थांब थांब थांब, सांडल हा ते, सांडल व्यवस्थित.
बघ बरं का. हम्म हम्म बघा खाऊन
भारी आहे. बघू मग मी पण थोडंसं ट्राय करतो. हम्म, हम्म, हम्म.
बेस्ट आहे डाएट चिवडा, बेस्ट आहे.
मस्त आहे.
मस्त आहे ना? हम्म.
आणि ह्याचं पॅकेजिंग पण एवढं छान आहे ना की असं लॉक करून ठेवता येते, जेणेकरून आतमध्ये हवा नाही जाणार, ते सादळणार नाही, अशा पद्धतीनं मस्त आहे.
भारी आहे पण टेस्ट भारी आहे त्याची.
हम्म छान आहे ना. तर चला आता मीच खाऊन दाखवायचोय, मीच दाखवायचोय.
चला करा चालू. आपला अंडो पण खाऊ, आपला अंडो पण भारी आहे. हम्म. मग कोण गावात माणसं बोलवते खायला?
त्यातली त्यात नॉनव्हेज मला मला अंडा आवडतं त्यातली त्यात.
अंडच आवडतं त्यातले त्यात नाही, अंडच आवडतं फक्त.
हम्म हम्म
हम्म. स्वतः केलंय ना?
नाही खरं सिरियसली छान झालंय. म्हणजे मी नेहमीपेक्षा ह्यावेळेस ग्रेव्ही थोडीशी वेगळ्या टाईपची केली आहे.
हम्म.
टेस्ट छान झाली, एकदा खाऊन बघा. द्या मी दाखवता.
म्हणजे खाऊ वाटते ना?
मी खाऊ का?
हा शंभू खाऊन दाखवते, दाखव. शंभूला छोटी छोटी चपाती बनवलेली ना मम्मानी. हम्म.
हम्म. <laughs> हा, आता पप्पांचा नंबर.
आमिर का बच्चा.
हम्म. नाही हो,
बरे.
काय कसले राव, काय माणूस आहे, कौतुक पण करत नाही
बरे. मस्त.
मला लय आवडलं.
बायकोचं. आवडलं ना? हॉटेल सारखं झालंय ना बाबू? हम्म. तर चला आता आम्ही खातोय अंडो पांडो नेहमीप्रमाणे, तुम्ही पण या जेवायला.
Bye bye.
Bye bye नाही आहे, अजून आहे काहीतरी. कचोरी ट्राय करावं म्हटलं, कारण अशी वाली कचोरी तर मी मोठी अशी स्वीट स्वीट होम मध्ये असते तशी वाली बघितलेली, ही फर्स्ट टाइम बघते. बघूयात काय आतमध्ये. अरे हे तर रिअल मध्ये कचोरी आहे ना, एवढंच की फक्त छोटी साईज आहे. दर्शन पुडी. हम्म, मस्त आहे. खायला सेम कचोरी सारखे लागते, एवढंच की छोटे छोटे बॉल आहेत, कचोरीचे जण मोठे असतात. हम्म
कचोरी म्हणजे गोल गोल ना.
हम्म.
हम्म भाकरवाडी सारखी टेस्ट आहे ना.
कसलं ऍप्लिकेशन करते?
शंभूच्या स्कूलचं ऍप्लिकेशन लिहायचं चाललंय आमचं.
कशा संदर्भात?
त्याला आता तो यू के जीला आहे, तर आता त्याला नेक्स्ट इयरला त्या स्कूलमध्ये ठेवायचं आहे की नाही, म्हणजे कसं काय काय फक्त प्री प्रायमरीमध्ये ठेवतात आणि त्याच्यानंतर फर्स्टला जाताना मुलांचं स्कूल चेंज होतं.
चेंज होतं.
आम्हाला पण असं वाटतं की चेंज करावं, पण एका दृष्टीनं वाटतं की ते बरं आहे, म्हणजे जवळ आहे खरं तर घरापासून, नेणं आणणं पण बरं पडतंय, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून. तर म्हणून मग मी फायनली ॲप्लिकेशन लिहायला बसली आता, कारण त्याची टीचर खूप दिवस झाला जेव्हा पण मी त्याला घ्यायला जाईल त्याची टीचर माझ्याकडे सांगत असते की प्लीज त्याचं ॲप्लिकेशन द्या, ॲप्लिकेशन द्या, पण टाईमच भेटत नव्हता. फायनली आज वेळात वेळ काढून बसली ॲप्लिकेशन लिहायला.
हम्म. रील्समधून वेळ भेटला त्याच्यामुळे.
हा वेळ भेटला म्हणून म्हटलं आता लिहावं ॲप्लिकेशन.
खरे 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 खरे, तेवढा आहे तेवढा आहे तेवढा आहे, खरे खरे.
तेवढं आहे.
अरे काय हँडरायटिंग. ए ते तोंडात नको घालू बावळट, कशाला तोंडात घालतोस ते? काढते.
शंभू बोलून तोंडात घालतात का तसं?
अरे काय काय ते हँडरायटिंग, अरे कसली हँडरायटिंग ती.
किती छान आहे. नाही आहे का चांगली माझी हँडरायटिंग? कमेंट करून सांगा बरं माझी हँडरायटिंग कशी येते, ते लोक सांगतील, त्यांना त्यांना आवडेल ते सांगते.
माझ्या काळात माझ्या नाही, मला तर नाही आवडली. माझे हँडरायटिंग खतरनाक आहे, जबरदस्त जबरदस्त हँडरायटिंग, अशी हँडरायटिंग की अरे बाबा तुला माहित नाही का माझी हँडरायटिंग?
म्हणूनच मला लिहिलं होता. त्यांची हँडरायटिंग चांगली नाही म्हणून ह्या गोष्टी लेटर बिटर मला लिहायला सांगतात ते.
कोण बोललो कोण बोललं?
मी बोलते, मी Ashwini Chormale.
हळू हळू हळू.
बघा ह्यांची हँडरायटिंग चांगली नाहीत म्हणून माझ्या हँडरायटिंगला नावं ठेवतात आणि हे असलं लेटर बिटर मला लिहायला लावतात बरं का की माझा.
अरे बाबा तू नको हँडरायटिंगच्या माझ्या नादी लागू. अरे पण माझ्या हँडरायटिंगच्या तुला माहिती आहे का हँडरायटिंगचा विषय?
हम्म, काय हा काय सांगा.
अरे बाबा हँडरायटिंग, अरे मग असे दिवाणी व्हायची लोक माझ्या हातचं ते लिहिलेलं बघण्यासाठी नुसते.
कारण ते वाचताच येत नाही कधी.
हा ते वेगळा विषय,
कारण ह्यांच्या हातचं लिहिलेलं कधी वाचायलाच कुणाला आलं नाही, आहे का नाही?
तो वेगळा विषय झाला. वाचायला येत नाही तो वेगळा विषय, पण हँडरायटिंग बघण्यासाठी लोकांची अशी लाईन लागायची.
मग लाईन लागायची का? कुठे लागायची ती लाईन? आपल्या घराच्या बाहेर का कॉलेजच्या बाहेर?
नाही नाही, माझ्या स्वप्नात.
मग स्वप्नात. हां, तिथंच लागू शकते, स्वप्नातच लाईन लागू शकते.
हम्म, हम्म,
स्वप्नात आयो म्हणजे खरं खरली तर नाही वाटत.
नक्कीच.
हम्म,
शोभमध्ये म्हणजे खरं खरं लिहितच नाही वाटतं बाप्पा.
हम्म.
नाही आहे त्यांचं पण, पण त्यांची हँडरायटिंग जरा असं येंडू कोंडू आहे.
हे एंडू कुंडू नाही, ते समजतं तरी पुढच्याला.
एंडू कुंडू, एंडू कुंडू काय असतं?
हां हां, म्हणजे समजतं, तेवढी पण नाही खराब. काय येंडू कोंडू काय असतं?
अरे एंडू कुंडू म्हणजे ते इंजिनिअरिंग वाल्यांचे तसे असतील ना, तसे
हम्म, हम्म. नाही नाही, ती डॉक्टरांची असते ना, डॉक्टरांची औषधांच्या चिठ्ठीवरती तशी वाली हँडरायटिंग ह्यांची.
तशी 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 असते.
ते मला लवकर जुळत नाही, मला ते डॉक्टरांची पण हँडरायटिंग कळत नाही, तशीच ह्यांची पण हँडरायटिंग आहे, असा विषय.
हम्म. हम्म.
बरं चला मग, आता काय जेवण वगैरे झालंय, आता मला घासायचे.
हम्म. पण मी लव्ह लेटर लिहायचो ते कळायचे का तुला?
लव्ह लेटर मला
हम्म. हम्म. तुला नव्हते का? अरे सॉरी, तुला नव्हते ते, मी दुसऱ्यांना लिहायचो.
मला तर कधी आतापर्यंत लव्ह लेटर आलंच नाही कुठलंच.
नाही ते तुला चुकून म्हणलो मी. नाही तुला नव्हते पाठवलं मी.
हा, दुसरं कुणाला तरी दिले असतं, मला तर नाही दिले कधी.
अरे ते, अरे सॉरी, मी तुझ्यासमोर बोललो का? अरे दोघंच बोललो आता.
हो, माझ्यासमोरच बोलले. आता तुमचं काय खरं नाही, ब्लॉग एंड करते आणि मग तुमच्याकडे बघते, ह्यांच्यासमोर नको.
अरे चक्का शंभू, शंभू ती बॅट तुझी ठेव बाबा.
नको शंभू, थांब, बॅट राहू दे बाहेरच.
मला क्रिकेट खेळायची बॅट, मला क्रिकेट खेळायचे, मी इथं ठेवतो.
हे चेष्टा करतात मला माहिती आहे. म्हणजे लहानपणापासून त्यांच्या आयुष्यात मी एकटीच आहे आणि आत्तापर्यंतच्या क्षणापर्यंत मी एकटीच आहे.
हम्म. नाही बाबा, अरे बाबा, अशा अं, श्रीकृष्णाच्या सोळा हजार ज्या हे होत्या ना प्रेयसी,
आणि हां, तेवढं फिरवलं तर
म्हणजे हा तसे आपले आहेत ना, आपले माझ्या वैयक्तिक
किती होते वैयक्तिक?
होत्या भरपूर.
आता
हजार. इकडे पोरगा आकडा सांगताय, तो काय करण काय माहिती.
अरे अशी, अरे मी असं कॉलेजमधून फिरलो ना, असं नुसते दोन दोन पावलं पुढे टाकलो की माझ्या मागे चार चार पावलं टाकायच्या पोरी. मी दोन टाकले की त्या चार टाकायच्या,
आयो.
होय ना?
अशा करत करत पुढे जायच्या निघून.
कॉलेजचा कॉलेजचा आहे ना ह्यांचा, जर तुम्हाला फोटो बघायचा असेल तर मला नक्की कमेंट करा, मी ह्यांचा कॉलेज टाइमचा फोटो शेअर करते. ज्या वेळेला मी ह्यांच्यावरती प्रेम करायला सुरू केलं त्यावेळेला हे कसे दिसत होते तो मी फोटो तुम्हाला,
मी डिलीट करून टाकतो सगळं डिलीट. चांगला दिसत होतो, आता लग्न झाल्यापासून टक्कल पडायला लागला.
हा तेवढा आहे, टक्कल होता त्यावेळेला, पण त्यांचा त्यांचा तो वाला मी फोटो नक्की शेअर करेल.
लग्न करू नका कोणी.
जर हवा असेल तर सांगा, मी व्हिडिओच्या एखाद्या कोपऱ्यात ह्यांचा तो वाला फोटो शेअर करेल, बघा मग तुम्हाला कळेल.
नकोय नकोय कुणाला, नाही बघायचं कुणाला.
<laughs> बघायचं त्यांना, ते कमेंटमध्ये सांगणार आहेत.
हम्म, नको.
बरं चला तर मग आता झालंय, आता मला अजून भांडी घासायचे आणि प्लस हा ब्लॉग एडिट करायचा, तर आजचा ब्लॉग इथंच एंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या आणि खूप साऱ्या कमेंट करा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, तुम्ही एवढ्या छान छान कमेंट करता की म्हणजे खूप जास्त तुम्ही प्रत्येक वेळेस माझं कौतुक करत असता, भरभरून माझं कौतुक करत असता. आणि माझं, शंभूचं, ह्यांचं, आमच्या तिघांचं पण हां आमच्या तिघांचं पण कौतुक करत असतात.
माझं पण माझं पण.
तर खरंच खूप भारी वाटतं. म्हणजे अगदी आपल्या जवळची जी माणसं असतात ना, ती पण आपल्याला मागणं नावं ठेवत असतात. पण तुम्ही लोक यार, मी तुम्हाला ओळखत पण नाहीत, पण तुम्ही सगळे एवढे भारी आहेत ना की माझ्यासाठी एवढे छान छान कमेंट्स करता की जे की तुम्ही केलेलं कमेंट मला लय आवडतं आणि मी आवर्जून तुमच्या कमेंट वाचायला जात असते ब्लॉगवरती.
हम्म. हम्म.
तर खरंच अशा छान छान कमेंट करत राहा, असंच खूप सारं प्रेम देत राहा आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
कामच नाही ना दुसरं काय. तर चला तोपर्यंत.
Bye bye.
Bye bye.
हां, बाय बाय.